मनसे अध्यक्ष raj thackeray आज आणि उद्या pune दौऱ्यावर असणार आहेत. लोकसभा निवडणूक या संदर्भात कोणता उमेदवार द्यायचा यावरती raj thackeray चर्चा करणार आहेत. मनसेमधून वसंत मोरे, साईनाथ बाबर, किशोर शिंदे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. आज दुपारी तीन वाजता पुण्यामध्ये पदाधिकाऱ्यांशी raj thackeray संवाद देखील साधणार आहेत. pune शहर कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांसोबत raj thackeray बैठक देखील घेणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर. तुषार, raj thackeray आज आणि उद्या पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकी संदर्भात ते पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत, उमेदवार देखील ठरवणार आहेत. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर लोकसभेचं बिगुल वाजताना पाहायला मिळतंय आणि त्याच धर्तीवरती अनेक पक्ष हे तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. अनेक जण आपले उमेदवार जाहीर करतायत. तसंच काहीसं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray पुण्यातील लोकसभेच्या उमेदवारीबाबत जाहीरता स्पष्ट करतायत का हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. कारण एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुण्यामधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक राहिलेले साईनाथ बाबर असतील, वसंत मोरे असतील आणि किशोर शिंदे हे तीनही जण इच्छुक आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून अमित ठाकरेंचंही पुण्यातून नाव पुढे येतंय, त्यामुळे ही जागा कोणासाठी raj thackeray देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज कार्यकर्त्यांच्या बैठका pune शहरचे कार्यालय त्या कार्यालयामध्ये raj thackeray घेतील. तीन वाजता या बैठकांना सुरुवात होईल आणि त्यानंतर raj thackeray कोण उमेदवार प्लस असेल कोण मायनस असेल याची चाचपणी खरं तर केली जाईल आणि त्यानंतर उमेदवार जाहीर करण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे pune लोकसभेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रिंगणात उतरणार हे जरी नक्की असलं तरी त्यांचा उमेदवार कोण असणार हे आज ठरू शकतं. अमित.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.